समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मायणीसारख्या निमशहरी भागामध्ये नव्यानं रूपांतरित केलेले सिद्धी ज्वेलर्स हे खटाव तालुक्यातील मायणी परिसरासह खेडोपाड्यातील जनतेला सोने चांदी खरेदी करण्यासाठी सिद्धी ज्वेलर्स फायदेशीर ठरणार असून लवकरच या छोट्या रोपट्याचं भव्य प्रमाणात वटवृक्ष होऊन नावारूपास येईल असं मत पुणे आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी व्यक्त केलं आहे. मायणी तालुका खटाव येथे धोंडेवाडीचे युवा उद्योजक पिनुशेठ उर्फ लक्ष्मण मासाळ यांनी नव्यानं रूपांतरित केलेले सिद्धी ज्वेलर्सच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास मुंबई आयकर आयुक्त डॉक्टर सचिन मोटे, युवा उद्योजक विनायक मासाळ, वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, अमोल माने, श्री कदम साहेब, विश्वास बाबर, विश्वास शिंगाडे, सातारा मंडलाधिकारी अजित घाडगे, मोजणी अधिकारी किशोर घाडगे, नगरसेवक अभय देशमुख, माजी सरपंच प्रकाश घाडगे, युवा उद्योजक काशीनाथ पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी श्री वाघमोडे साहेब बोलताना पुढे म्हणाले की युवा उद्योजक पिनुशेठ मासाळ यांनी एक वर्षांपूर्वी सिद्धी ज्वेलर्स नावानं लावलेले छोटं रोप आता ग्राहकांच्या पसंतीस उतरला असून भव्य दिव्य अशा शोरूममध्ये वटवृक्षाप्रमाणे स्थापित केलाय. मायणीसह परिसरातील जनतेला सोने चांदी खरेदी करण्यासाठी फायदाच होणार आहे. यावेळी अनेक मान्यवरांनी शुभेच्छापर मनोगते व्यक्त केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केलं तर प्रास्ताविक विनायक मासाळ यांनी केलंय. मान्यवरांचं स्वागत माजी सरपंच ताई मासाळ, पिनुशेठ मासाळ आणि संजय मासाळ यांनी केले. माजी चेअरमन कृष्णद घाडगे यांनी आभार मानले. कार्यक्रमास माजी सरपंच सुशीलकुमार पाटील, रामराव मासाळ, सूरज पाटील, प्रकाश कंसे, धोंडीराम घाडगे, अनिल घाडगे, साहेबराव घाडगे, संतोष क्षीरसागर, प्रदीप घाडगे, आकाश घाडगे, शुभम खलिपे, जगन्नाथ यादव, नईम शेख, प्रदीप मासाळ, गणेश बरकडे, राहुल कचरे, संजय कोळी, अनिल कोकाटे, सतीश कोकाटे, संग्राम माने, सागर कचरे, सहदेव कचरे, धोंडीराम मासाळ आदींसह हितचिंतक ग्राहक, धोंडेवाडीचे ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, मायणी.
आमच्या धोंडेवाडी गावचे युवा उद्योजक पिनुशेठ मासाळ यांच्या आज सिद्धी ज्वेलर्सच्या निमित्ताने त्यांचा आलेला मोठा मित्रपरिवार, ह्यामध्ये आयकर आयुक्त पुणे डॉक्टर वाघमोडे साहेब, तसेच आयकर आयुक्त मुंबई डॉक्टर सचिन मोठे साहेब, युवा उद्योजक मासाळ साहेब, तसेच सर्व मित्रपरिवार, खटाव तालुक्यातील D Y S P, P S I, Dhondewadi गावचे सर्व नागरिक, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व सहकारी या निमित्तानं तिथं उभे राहिले. तसेच त्यांचा परिवार, आई वडील, बंधू संजय शेठ, गारवा रेस्टॉरंटचे मालक, हे सर्वांनी इथं येऊन हा जो सिद्धी ज्वेलर्स एक ज्वेलरीचं मोठं दालन मायणी या शहरात उभं केलेलं आहे, त्यामुळे धोंडेवाडी, मायणी, निमसोड आजूबाजूच्या सर्व परिसरातील नागरिकांसाठी हे एक उत्कृष्ट असं गोल्डचं दालन उभं केलेलं आहे. त्याचा या सर्व नागरिकांना निश्चितपणे लाभ होईल आणि धोंडेवाडी गावचं एक युवा उद्योजक हे उत्तुंग अशी झेप घेतील असा विश्वास धोंडेवाडी गावच्या वतीनं आम्ही व्यक्त करतो आणि त्यांना पुढील पुढील व्यवसायासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज ह्या ठिकाणी त्या मायणी नगरीच्या पावनभूमीत सिद्धी ज्वेलर्स ह्या दुकानाचं उद्घाटन होत आहे. त्या सिद्धी ज्वेलर्सचे मालक आमचे सहकारी मित्र सन्माननीय पिनू शेठ व त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून त्या यशवंतबाबांची पुण्यभूमी, सरुताईंची पुण्यभूमी अशा ह्या पुण्यभूमीमध्ये दिमाखात असं उद्घाटन होत आहे. ह्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आयकर आयुक्त सन्माननीय नितीनजी वाघमोडे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर सचिनजी मोठे साहेब आयकर आयुक्त, उपस्थित असलेले सर्व त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी, वडून मायणी नगरीतून आलेले सर्व त्यांचे हितचिंतक, या सर्वांचं सर्वप्रथम मी हार्दिक असं स्वागत करतो. खरं पाहिलं तर एक चांगलं असं दालन त्या मायणीतील किंवा मायणी परिसरातील लोकांना उपलब्ध करून दिलेलं आहे. एक विश्वासाची परंपरा पिनूशेठ यांनी त्यापूर्वी चांगल्या पद्धतीने जपलेली आहे. सर्वांशी आपुलकीचं नातं निर्माण करणं, ते जपणं आणि वाढवणं ही एक चांगली कला त्यांच्यामध्ये असल्यामुळे व्यवसायामध्ये एक चांगली उन्नती, चांगली प्रगती ते करू शकतात. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना ह्या ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज मायणी येथे आमचे बंधू यांच्या सिद्धी ज्वेलर्सच्या उद्घाटन प्रसंगी पश्चिम महाराष्ट्राचं सर्व तरुण युवकांचे आयडॉल मार्गदर्शक वाघमोडे साहेब व त्याचबरोबर आमचे दुसरे मार्गदर्शक आमच्या तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर सचिनजी मोठे साहेब आणि मुंबईवरून आलेले पी एस I Babar साहेब व ह्या मायणी वडूज शाखेचे P S I D Y S P सर्वांच्या हस्ते आज हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे.
तर मायणी शहरामध्ये खूप मोठं दुकान अशी कमी होती की छोटे छोटे दुकान होते. तर एक मायणी शहरातील असो आजूबाजूच्या ग्रामीण भागातले जे खेडे आहेत त्या लोकांना आता सातारा असेल, दहिवडे असेल ह्या भागात जायची गरज लागणार नाही. नागपूरवरचे आमचे आलेले आबा यांच्या माध्यमातून सर्वांच्या आशीर्वादानं पिनू शेटनी जे संपर्क ठेवलेला आहे त्या मायणी परिसरात मायणी परिसरात अतिशय चांगलं सुंदर दुकान बनवलेलं आहे. त्याचं सर्वसामान्यापर्यंत चांगलं सोनं मिळेल अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा पिनू शेटला शुभेच्छा देतो की राजकीय पुढारी न बोलवण्यापेक्षा एक अधिकाऱ्यांना बोलवून आणि अधिकाऱ्यांचा त्यांच्या पाठीमागवरती हात आहे. पाठीमागच्या हॉटेलच्या उद्घाटनालाही वाघमोडे साहेब आणि मोठे साहेब आलते. आमचा गाडीतच विषय झाला की आम्ही प्रयत्न केला तर मोठे साहेब कधी कधी आमच्या कार्यक्रमाला येत नाहीत, वाघमोडे साहेबाचा तर आमचा योग आला नाही. बरं, तुमच्या दोन्ही उद्घाटनाला दोन्ही I R S अधिकारी आले आणि एकत्र आले उद्घाटनला. तर मी पिनू शेठ मासा म्हणजे माझ्या भावाच्या वतीनं तुमच्या दोघांचं मनापासून मी आभार मानतो आणि स्वागत करतो.
आज सिद्धी ज्वेलर्सच्या उद्घाटनासाठी आपण इथं जमलेले आहोत. माझे मित्र डॉक्टर सचिन मोटे साहेब पण इथं आहेत. लक्ष्मण मासाळ किंवा त्यांना जे प्रेमाने पिनूशेठ मासाळ म्हणतो आपण, त्यांनी अतिशय चांगलं सुवर्ण अलंकाराचं दालन इथं सुरू केलेलं आहे आणि त्यांचा ह्या व्यवसायामध्ये हातखंडा आहे. त्यामुळे इथे एक अतिशय चांगली अशी अ, अ, चांगली अशी सोय इथं मायणीच्या नागरिकांसाठी सुरू झालेली आहे. जसं मासाळ साहेबांनी सांगितलं की आता आपल्याला सातारला किंवा दहिवडीला जायची गरज नाही, इथं मायणीमध्येच ते सुवर्ण अलंकार असतील, चांदीचे अलंकार असतील, हे इथं मिळतील. त्यामुळं ह्या व्यवसायासाठी मासाळ साहेबांना मी भरभरून शुभेच्छा देतो आणि ह्या व्यवसायाची अशीच भरभराट होईल ही ईश्वरचरणी इच्छा व्यक्त करतो. आपण इथं वेळ काढलात, इथं आलात, उद्घाटनाला हजर राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.